श्रोते नमस्ते, आपल्या सर्वांना शुभ दिवस. श्रोते हो, आयुष्य म्हणजे केवळ श्वास घेत जगणं नसतं, तर प्रत्येक श्वासामागं काहीतरी अर्थ शोधणं असतं. प्रत्येक पडझडीमागं उभं राहण्याची तयारी ठेवणं असतं आणि प्रत्येक अंधारामध्ये आपल्याच आतल्या उजेडावर विश्वास ठेवणं असतंय. श्रोते हो, आपण सगळेच रोज कुठं ना कुठं तरी थकत असतो. कोणी परिस्थितीशी झगडून थकत असतो, कोणी अपेक्षांच्या ओझ्याखाली, तर कोणी स्वतःला सतत सिद्ध करताना. पण थकणं ही कधीच कमजोरी नसते, ती मनाला थांबवून स्वतःकडे पाहण्याची मिळालेली संधी असते. श्रोते हो, अर्थपूर्ण जगणं म्हणजे मोठी स्वप्न पूर्ण करणं नव्हे, तर लहान लहान क्षणांना मनापासून स्वीकारणं होय. आज कोणाला दिलेला आधार, आज स्वतःशी केलेली प्रामाणिक कबुली आणि आजच्या दिवसात जपलेली शांतता, यातूनच आयुष्याचं खरं सौंदर्य आकार घेत असते. श्रोते हो, जीवन आपल्याला अनेकदा तोडतं, आपल्या सहनशक्तीची परीक्षा घेतं आणि मग आपल्याला वाटतं आता बस, पुरं झालं. आणि पण नेमक्या त्या क्षणी आपल्यात कुठंतरी नव्या शक्तीचा झरा उगम पावत असतो. तो सांगतो, तू अजून खूप काही करू शकतोस. श्रोते हो, आपण जे गमावतो ना त्याच्यावर आपलं आयुष्य मोजायचं नसतंय, कारण गमावणं आपल्याला कमी करत नाही, ते आपल्याला अधिक समजूतदार बनवतं. आणि जे मिळालं नाही त्यावर रडण्याऐवजी आपण जे अजूनही धरून उभं आहोत ना त्याचं भान ठेवणं हीच खरी सकारात्मकता असते. श्रोते हो, सकारात्मक विचार म्हणजे दुःखाकडे पाठ फिरवणं नाही, तर दुःखाच्या डोळ्यात डोळं घालून तरी पुढे चालत राहणं होय. डोळ्यात पाणी असूनही मनात आशा जिवंत ठेवणं आणि थकलेल्या पावलांनीही नव्या सकाळीकडे वाटचाल करणं. श्रोते हो, प्रत्येक माणसाच्या आयुष्यात असं क्षण येतात जिथं कुणाचाच हात पकडता येत नाही आणि तिथंच स्वतःचा हात स्वतःलाच पकडावा लागतो. त्या क्षणात जे स्वतःवर विश्वास ठेवतात ना तेच आयुष्याचा अर्थ शोधू शकतात. म्हणून श्रोते हो, परिपूर्ण असण्याचा हट्ट सोडा, पण प्रामाणिक राहण्याचा मार्ग धरून ठेवा. पडाल, थकाल, अडखळाल, हे सगळं माणूस असण्याचं लक्षण आहे. पण तरीही उठून उभं राहणं आणि प्रत्येक दिवसाला आजही मी प्रयत्न करणार आहे असं म्हणणं, यालाच अर्थपूर्ण जगणं म्हणत असतात. आयुष्य सोपं नसतं, पण ते सुंदर नक्कीच असतं, जर आपण त्यात अर्थ, आशा आणि स्वतःवरचा विश्वास जिवंत ठेवला तर.
बघा, पटतंय का? पटलं तर नक्की विचार करा. चला, आजही आपल्यासाठी सुंदर विचारांची ही शिदोरी, ही मालिका अशीच पुढे घेऊन आलोय. चला करूया सुरुवात सुंदर विचारांना, सुंदर सुविचारांना. अर्थपूर्ण जगणं म्हणजे परिपूर्ण आयुष्य नसतं, तर अपूर्णतेत सुद्धा शांतपणे पुढे चालत राहणं म्हणजे अर्थपूर्ण जगणं. काही लोक आयुष्यात येतात ते आपल्याला थांबवायला नाही, तर आपल्याला योग्य दिशा दाखवायला. आपण आज जे आहोत ते कालच्या संघर्षाचं फळ असतं आणि उद्या जे होऊ ते आजच्या धैर्यावर ठरेल. मनाला जखम झाली म्हणून आयुष्य संपत नसतं, उलट त्या जखमातून नवं बळ उगवतं. आयुष्य बदलण्यासाठी सगळं बदलण्याची गरज नसते. कधी कधी फक्त दृष्टिकोन बदलला तरी पुरेसं असतं. आपण कोणासाठी काय होतो हे काळ ठरवतो आणि काळ आपल्याला कुठं थांबायचं, कुठं पुढं जायचं ते शिकवतो. यश मिळाल्यावर नम्र राहणं सोपं नसतं, पण अपयशातही स्वतःवर विश्वास ठेवणं हीच खरी परिपक्वता आहे. कधी कधी एकटेपणाच आपल्याला स्वतःची ओळख करून देतो आणि ती ओळख आयुष्यभर साथ देते. आपण जे सहन केलं त्याचं प्रदर्शन करायची गरज नसते, कारण टिकून राहणं हेच आपल्या ताकदीचं सर्वात मोठं प्रमाणपत्र असतं. मनातली शांतता ही बाहेरून मिळत नाही, ती स्वतःशी केलेल्या प्रामाणिक संवादातून जन्माला येते. आपण सगळ्यांसाठी चांगले होऊ शकत नाही, पण स्वतःसाठी खरे राहू शकतो आणि तेच पुरेसं असतं. दुःख पचवायला वेळ लागतो, पण एकदा का ते पचलं की तेच दुःख आपली ताकद बनतं.
आयुष्य कठीण आहे याचा अर्थ ते निरर्थक आहे असं होत नाही. उलट कठीणपणामुळेच त्यात अर्थ सापडतो. आपण ज्या लोकांसाठी स्वतःला झुकवलं त्याच लोकांनी आपल्याला कमी लेखू नये याची काळजी स्वतःलाच घ्यावी लागते. जे लोक तुमच्या अंधारातही सोबत राहतात तेच लोक तुमच्या उजेडात असण्याचे खरे हक्कदार असतात. कधी कधी थांबणंही गरजेचं असतं, कारण सतत धावणं आपल्याला स्वतःपासून दूर नेतं. जीवन सगळ्यांना सारखं नसतं, पण प्रत्येकाला त्याच्या वाट्याचा संघर्ष आणि शिकवण मिळतच असते. मन थकलं की शरीरही थकतं, म्हणून कामापेक्षा आधी स्वतःच्या भावनांची काळजी घ्यायला शिका. आपण किती पुढे गेलो यापेक्षा किती वेळा पडूनही उभं राहिलो यावर आपल्या आयुष्याची खरी किंमत ठरत असते. नात्यांमध्ये जिंकणं महत्वाचं नसतं, तिथं समजून घेणं, ऐकून घेणं आणि योग्य वेळी माफ करणं हे जास्त मोठं असतं. सकारात्मकता म्हणजे कायम हसत राहणं नव्हे, तर दुःख असूनही आशा जिवंत ठेवण्याची ताकद असणं. आपण ज्या गोष्टी सोडतो ते आपल्याला कमी करत नाहीत, उलट त्या आपल्याला हलकं करतात आणि पुढे चालण्यासाठी जागा तयार करतात. प्रत्येक दिवस परिपूर्ण असेलच असं नाही, पण प्रत्येक दिवसात काहीतरी शिकवण नक्कीच असते आणि ती शिकवण पुढच्या वाटचालीला अर्थ देते. मन शांत असेल तर परिस्थितीची धार ही बोथट होते, कारण बाहेरचं युद्ध जिंकायच्या आधी आतल्या अस्वस्थतेवर मात करणं गरजेचं असतं. आयुष्य आपल्याला जितकं तोडतं तितकंच ते घडवतही असतं. फरक इतकाच की तोडताना वेदना होतात आणि घडताना आपल्याला आपली ताकद कळते.